जर माझ्या ह्या पद्धतीने जर केलं तर माझ्या माहितीप्रमाणे मला एका झाडाला जर 5 किलो जरी मिळाला तर 10,000 रोपात तर म्हणजे रोपं ह्यात फेल नाहीतच, जरी गेली असली तरी मला एका झाडापासून मला 5 किलो जरी उत्पादन मिळालं तरी माझं 50 टन उत्पादन निघतंय. आणि ह्याच्याशी मी ठाम आहे आणि मी हे एवढं उत्पादन काढणारच. हे माझ्या ह्या सध्याच्या जर परिस्थिती बघितली पूर्ण तर ह्याच्यावरनं आत्ता असं जाणवतंय की 50 टन उत्पादन आपल्याला निघालंच पाहिजे आणि 45 टनाच्या आपण आत येऊ शकत नाही.
केवळ 36 गुंठे क्षेत्रात 45 टन कलिंगडाचे उत्पन्न घेणार असल्याचा दावा सांगलीच्या तासगाव तालुक्यातील kavathe ekand येथील महेश यादव यांनी केलाय. मर्यादित खर्च आणि मर्यादित उत्पादन या पारंपरिक समीकरणाला छेद देत त्यांनी कलिंगडाचे हाय डेन्सिटी प्लांटेशन केलंय.
मी आज जर 36 गुंठ्यात जर बघितलं तर मी आज 9600 जवळजवळ 10,000 रोपं बसवलेत. ही 10,000 रोपं कशी बसवलेत तर बाकीचे लोक काय करतात की 1.5 फुटावर, 2 फुटावर, 2.5 फुटावर एकच लाईन घालतात. तर मी साधारण 1 फुटावर एक रोप बसवलंय आणि एक रोप बसवताना एक इथं रोप बसवलंय, एक इथं, एक इथं, असं झिगझॅग पद्धतीत, म्हणजे एक रोप इकडचं 2 फुटावर आणि इकडचं 2 फुटावर, म्हणजे एका रोपातलं अंतर 1 फूट, असं हाय डेन्सिटी प्लांटिंग केलंय. आणि स्टँडर्ड साईज साधारण 2 फुटापर्यंत स्टँडर्ड साईज असत्या, 2 फुटापर्यंत आणि 2 फुटापेक्षा थोडी जास्त थोडी कमी, ते कशी होलं मारते त्याच्यावर बरंचसं अवलंबून असते. पण एकरी साधारण 5 ते 6 हजार रोपं बसवतात, पण मी जवळजवळ 10,000 रोपं बसवलेत.
कमी दिवसात अधिक आर्थिक उत्पादन मिळवून देणारं पीक म्हणून कलिंगडाकडं पाहिलं जातं. कलिंगड उत्पादनासाठी नक्की कोणत्या प्रकारची जमीन लागते याबाबत शेतकऱ्यांच्या मनात अनेक शंका असतात.
तर कलिंगड निवडायसाठी जर स्पेसिफिक जमीन म्हटला तर असं काही नसतं. ह्याला कसं आहे, सगळ्यात महत्वाचा आपले जो बेड असतोय तो बेड महत्वाचा आहे. हे पीक आहे छोटं आहे आणि शक्यतो जी निचरा टाईपमध्ये जमीन असत्या ती असलेली चांगली, पण आपण खडकाळ, पण आपण काळ्या जमिनीत सुद्धा हे पीक घेऊ शकतोय. असं काही नाही की अशाच प्रकारची जमीन पाहिजे. जमीन ही सेंद्रिय कर्ब असणारी सगळ्यात महत्वाची जमीन आपल्याला पाहिजे आहे.
बाजारात कलिंगडाच्या कोणकोणत्या व्हरायटी उपलब्ध आहेत, यातून योग्य व्हरायटीची निवड कशी करावी, जास्त उत्पादन देणारी व्हरायटी कोणती, कोणत्या वातावरणात कोणत्या व्हरायटीची निवड करावी याबाबत देखील जाणून घेऊयात.
तर ह्याच्यात भरपूर प्रकार आहेत. तर सिम्बा आहे, मेलेडिओ आहे, शुगर क्वीन आहे, शुगर, अशा भरपूर व्हरायटी आहेत. तर त्यातली आपण ज्या आता आपल्या भागात ज्या चालणाऱ्या व्हरायटी आहेत तर त्यामधली मी एक निवडली, ती सिम्बा व्हरायटी निवडली आणि ही सिम्बा आपल्या भागात चांगल्या पद्धतीने चालत्या. तर सिम्बा निवडायचं कारण की काळोखी आणि जास्त 2 किलोपासून अगदी 4.5 किलोपर्यंत तिची फळं तयार होत्यात.
कलिंगड उत्पादनात सर्वात महत्त्वपूर्ण गोष्ट म्हणजे योग्य रोपांची निवड करणं. अनेकदा रोपं खरेदी करताना शेतकऱ्यांची फसवणूक होते. रोपे खरेदी करताना शेतकरी योग्य नियोजन करत नाहीत, त्यामुळे पैसे खर्च करून शेतात श्रम करूनही शेतकऱ्यांना मोठा फटका बसतो.
रोपवाटिकेत काही रोपं समजा द्यायला आलेली असतात, काही 2 दिवस पुढे गेली, ते तर पीक आहे 70 दिवसाचं आणि 70 दिवसाच्या पिकात समजा जर 2-4 दिवस रोपं पुढे गेलेली असली तर त्याचा उत्पादनावर परिणाम होतो. हे काही तज्ज्ञ मंडळींच्या किंवा काही मित्रमंडळींच्या जे बागा जे पिकवणारी माणसं आहेत यांच्या लक्षात आलं की बाबा आपल्याला ही गोष्ट प्री बुकिंगच करणं गरजेचं आहे. गेलो आणि जाऊन रोपं घेऊनच आलो आणि ती खात्रीशीरच मिळतील हे सांगता येत नाही. मग त्याच्यासाठी रोपाचं जे आपल्याला वय असतंय ते साधारण 14 दिवसापासून 20 दिवसापर्यंत पाहिजे. मग ते 14 ते 20 दिवस कसं पाहिजे आहे, तर ह्याची आपण माहिती कशी घेतली तर कलिंगड जे पीक आहे हे कमी दिवसाचं पीक आहे आणि त्याची जी रोपं आहेत हे साधारण जर आपली थंडी असेल तर 16 ते 20 दिवसापर्यंत रोप पाहिजे आहे. आणि जर समजा त्या रोपाला जर थंडी मिळाली नसेल, जिथं रोपं आपण सीड आणतोय, रोपं आणतोय, जर तिथं थंडी जर मिळाली नसेल तर साधारण 14 ते 16-17 दिवसापर्यंतची आपल्याला रोपं पाहिजेत. हे सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. मग हिथं जर आपण चुकलो तर पुढचं पूर्ण लॉस होतोय. त्याच्यासाठी प्री बुकिंग रोपांचं आणि चांगल्या रोपवाटिकेतनं प्री बुकिंग असणं फार महत्वाचं आहे. नसेल तर आपला फार मोठा घात होऊ शकतोय आणि होणाऱ्या नुकसानकीला आपण जबाबदार ठरू शकतोय.
महेश यादव यांनी कलिंगड शेतीचा परिपूर्ण अभ्यास केलाय. वेगवेगळे प्रयोग करत खतांची मात्रा, औषध फवारणी याबाबतची महत्त्वपूर्ण निरीक्षणं त्यांनी नोंदवली आहेत. प्रत्यक्ष अनुभवातून प्राप्त झालेल्या या निरीक्षणांमधून खतांची मात्रा तसेच कीड व्यवस्थापनाचे सूत्र त्यांनी अवगत केलंय. आपण कलिंगड उत्पादक शेतकरी असाल किंवा कलिंगड लागवडीचा विचार करत असाल तर तुमच्यासाठी हे अनुभव लाख मोलाचे ठरणार आहेत.
एक दिवस आड, 2 दिवस आड आपल्याला एक 2-3 आळवण्या करायला लागतात. का तर ते आपल्याला ड्रीपमधनं खतं सोडता येत नाहीत. ॲक्च्युली रोप असतं एवढं आणि त्या एवढ्या रोपात कसं असतं, हे जे रूट आहे तो रूट डेव्हलप झालेला नसतोय. म्हणताना पहिल्या 2 ते 3 आपल्याला आळवण्या करायला लागतात. मग काही रूट डेव्हलपमेंट असेल किंवा काय जे सिलिकॉन असतंय सिलिकॉन असेल किंवा एखादं फॉस्फिनिक ॲसिड घटक असणारा एखादं औषध असेल, अशा वेगवेगळ्या औषधांच्या नाही 2-3 आपल्याला आळवण्या करायला लागतात. मग ह्या आळवण्या केल्यावर काय होतं की डेव्हलपमेंट चांगली होत्या आणि आपली खतं वाया जात नाहीत. आता ह्यात जर रोग आणि कीटक जर म्हटला तर ह्याच्यात सगळ्यात महत्त्वाचा रोग जो येतोय तो एक करपा येतोय आणि दुसरं भुरीन दावणी येतोय. तर ह्याच्यासाठी आपल्याला साधारण 2-4 दिवसातनं जर समजा जिथं दव जास्त पडतंय, जिथं इरिगेटेड एरिया आहे तर तिथं करपा येण्याची जास्तीत जास्त चान्सेस असतात आणि बुरी सगळेच रोग तिथं दमवतात. आणि जिथं ड्राय एरिया आहे त्या ड्राय एरियाला काय होतंय की इतका फारशा रोगाचा संबंध येत नाही. तर राहिला विषय किडींचा, जर किडी जर आज घेतल्या तर किडी सगळ्यात महत्त्वाचं आहे. तर ह्याच्यासाठी थ्रिप्स एक येतंय, तुडतुडे एक येतात आणि सगळ्यात महत्त्वाचं फळमाशी एक असते की ते फळ खराब करू शकत्या. तर ह्या एक 2-3 गोष्टी जर किडीच्या म्हटल्या तर ह्या एवढ्या आपल्याला प्रॉब्लेम करू शकतात.
कीड व्यवस्थापन आणि खतांचे योग्य नियोजन केल्यावर कौशल्याचे पुढचे काम म्हणजे कलिंगडाचे सेटिंग करणे. सेटिंग करताना काय काळजी घ्यावी याबाबत महेश यादव यांनी महत्त्वपूर्ण मार्गदर्शन केलंय.
मोठा प्रॉब्लेम एकच असतोय की सेटिंग. कलिंगडात जर विषय घेतला तर कलिंगड सगळ्यात म्हणजे गहन विषय म्हटला तर सेटिंगच. तर ह्या सेटिंगसाठी आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं काय करायला लागणार आहे तर व्हेजिटेटिव्ह वाढ ही सुरुवातीला जे आपण करत असतोय पळायला पाहिजे पळायला पाहिजे, तर याच्यावर थोडंसं आपण काय करायला पाहिजे, नियंत्रण घ्यायला पाहिजे. आणि दुसरं आपलं हे जे सेटिंग आहे हे जी नर फुलं आणि मादी फुलं आहेत ह्याचं सगळ्यात महत्त्वाचं कॉम्बिनेशन असतंय. मग नर फुलं आणि मादी फुलासाठी काय महत्त्वाचं आहे तर ह्याच्यासाठी आहे मधमाशी. तर ही मधमाशी आपल्या शेतात असणं किंवा आपल्या आजूबाजूला असणं फार महत्त्वाचं आहे. आणि ते जर नसेल तर आपल्याला जर कुठं पेट्या मिळतात का बघायचं आणि पेट्या आणून ठेवायच्या, नसेल तर आपल्या प्लॉटवर ऑब्झर्वेशन आपलं फार महत्त्वाचं आहे. आणि जर सेटिंगच पाहिजे असलं आणि मधमाशा जर पाहिजे असेल तर मधमाशा मरतील किंवा मधमाशा जवळ येणार नाहीत अशी औषधं मारायची नाहीत. जी औषधं मारा पण कुठली जी मधमाशांना हानिकारक नाहीत अशी मार्केटमध्ये भरपूर औषधं आहेत तर त्यांचा वापर करणं गरजेचं आहे.
कलिंगडाच्या उत्पादनाबाबत जाणून घेतल्यावर आपल्याला कलिंगडाची विक्री कशी करावी, कोणत्या हंगामात कलिंगडाला अधिक मागणी असते हे प्रश्न पडले असतील. चला तर मग या प्रश्नांची उत्तरं देखील जाणून घेऊयात.
जर कलिंगडाची विक्री जर म्हटला तर ही जी विक्री व्यापारी जाग्यावर येतात आणि जाग्यावर येऊन व्यापारी माल खरेदी करतात. आणि बऱ्यापैकी आता माझा प्लॉट चांगला हे बऱ्यापैकी सगळ्यांना या आजूबाजूला माहिती झालंय, त्यामुळं एक्सपोर्टवाली माझ्याकडे 2-3 येऊन गेलेत आणि लोकलवाली सुद्धा प्रत्येक एक 3-4 लोकांनी सांगितलंय की मला विचारल्याशिवाय माल द्यायचा नाही. महिन्यामुळं रेट चढलेले आहेत आणि उन्हाची तीव्रता पण वाढायला लागल्या की उन्हाची तीव्रताचे झळा जसं जसं वाढतील तर तसं तसं काय होतंय की माल जास्त विक्री होत्या आणि तेवढी मालाला रेट जास्त मिळतात.
रेट जर म्हटला तर एकदम लो क्वालिटीचा जर माल म्हटला तर साधारण 6-6 रुपयाच्या आसपास आहे आणि हायेस्ट म्हटला तर 20 रुपयेपर्यंत याला रेट आहेत, 20 ते 25 रुपयेपर्यंत रेट आहेत.
पारंपरिक पद्धतीत बदल करत योग्य नियोजन केल्यास कलिंगड हे कमी दिवसात अधिक उत्पादन देणारे हक्काचे पीक ठरते. महेश यादव यांनी केलेला हा प्रयोग, अभ्यास आणि अनुभवातून त्यांनी नोंदवलेली निरीक्षणं तुम्ही कलिंगडाच्या शेतात अंमलात आणल्यास तुम्हालाही असे भरघोस उत्पादन मिळू शकते. Bureau report, Sanket Patil, Sangli.